नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWSमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शेतातील गोठ्याला आग, शेतकऱ्याचे 2 लाखाहून अधिक नुकसान. मंठा तालुक्यातील केहाळ वडगाव शिवारातील गट क्रमांक 162 मधील शेतकरी परसराम बापूराव नाईक यांच्या गुरांच्या गोठ्याला दिनांक ५ ऑक्टोबर 2025 रोजी रात्री अंदाजे 8 वाजता अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत दोन बैल आणि दोन दुधाळ म्हशी गंभीररित्या भाजल्या. त्यापैकी एक म्हैस दगावली असल्याची माहिती मिळाली आहे. सदरील घटनेत गोठ्यातील ठिबक संच, स्प्रिंकलर सेट तसेच शेती उपयोगी विविध अवजारे जळून खाक झाली आहेत. या आगीमुळे शेतकरी नाईक यांचे अंदाजे 2,20,000चे नुकसान झाल्याचे पंचनाम्यातून नमूद करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच ग्राम महसूल अधिकारी श्रीहरी मरकुटे घटनास्थळी दाखल झाले व पंचाच्या उपस्थितीत जायमोक्यावर पंचनामा करण्यात आला. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असली तरी शेतकरी नाईक यांना मोठ्या आर्थिक फटक्याला सामोरे जावे लागले आहे. सदर आगीमध्ये झालेल्या नुकसानीचा पंचनामानुसार योग्य तो मोबदला मिळवून देण्यात यावा अशी मागणी नाईक यांनी केली आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.